हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी फिश बनवणार आहे, फिश फ्राय आणि कालवण पण बनवणार आहे, तर तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तर चला मग बनवून घेऊ. आणि एक किलो मासे आणि सगळ्यात आधी लसूण आणि आल्याची पेस्ट मी बनवून घेते. एवढा लसूण घेतला आहे, काही भाजीला पण, काही कालवणाला पण वापरणार आहे याच्यातला आणि काही फ्राय करण्यासाठी पण. तर आधी ना मी पेस्ट बनवून घेते. पहिले ना मी माशाचं कालवण बनवून घेणार आहे आणि मग त्यानंतर फ्राय बनवणार आहे. तर माशाचं कालवण बनवण्यासाठी नाही ते तुम्ही बघत असतील कांदे भाजण्यासाठी टाकले. त्यानंतर इथे खोबरं काढून घेतलेलं आहे, आलं आलं लसूण पेस्ट पण बनवून घेतली आहे, म्हणजे काही कालवणाला आणि काही फ्रायला टाकणार आहे मी ती ना. एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तुम्ही बघत असतील. दोन कांदे घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट जास्त केलेली कारण ती आपण सुके फ्रायला लावणार आहे, म्हणजे मासे फ्रायला पण लावणार आहे आणि थोडी भाजीमध्ये पण टाकणार आहे. तर हा मसाला ना आधी थोडा तसा तव्यावर गरम करून घेऊ. तर थोडंसं तव्यावर तेल टाकणार आहे, त्यामध्ये ना हे खोबरं छान असं गरम करून घेणार आहे लालसर. खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला मस्त परतून घ्यायचं. खोबरं बघा मस्त असं लालसर भाजले आणि असं लालसर भाजलं ना त्यांनी कालवण छान लागतं. तर आता ते काढून घेते मी. आणि त्यानंतर आहे ना तव्यावरती कांदा, तर कांदा पण आहे ना चांगला तव्यावरती भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं त्यावरती पण, म्हणजे कांदा आधी आपण भाजलेलाच आहे पण तरी पण असं तेलात आहे ना चांगला फ्रा म्हणजे परतून घ्यायचा. भाजी एकदम भारी होते त्याने. मग जुन्या पद्धतीचे लोक असेच करायचे जास्तीत जास्त. आत्ता लोक भाजतात आणि ना लगेच हे करून घेतात कालवण. ना कांदा चांगला परतून घेतलेला आहे आपण, तो काढून घ्यायचा. बघा मस्त भाजून घेतले आणि त्याचा वास पण छान येतो. आता ही तव्यावरती कोथिंबीर थोडीशी गरम करून घ्यायची.
ती पण याच्यामध्ये आता ती काढून घेते. झालाय आता मसाला. हा मसाला ना मी आता वाटून घेते. यामध्ये अजून मी मीठ नाही टाकलेलं, मी भाजी बनवताना मीठ टाकणार आहे. तर पहिले कांदा बारीक करून घेऊ, कांदा आणि कोथिंबीर. तर आता आहे ना माशाचं कालवण बनवणार आहे, तर त्यासाठी इथे तेल. तर आता याच्यामध्ये ना सगळ्यात आधी मसाले टाकून घेऊ. दोन चमचे लाल मिरची पावडर, त्यानंतर गरम मसाला दोन चमचे, त्याच्यानंतर हा कोथिंबीर मसाला हा पण दोन चमचे, नंतर हा कांदा लसूण मसाला घरी बनवतो हा पण आपण आहे ना तीन चमचे टाकणार आहे. तर आता ना मस्त असे मिक्स करून घेऊ. हा वाटलेला मसाला खोबऱ्याचा, कांदा कांदा वाटलेला. तर आता हा मसाला ना चांगला मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये. तर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये ना हे माशाचे पीस परतून घ्यायचे. ना माशाचे जे डोके असते ना तर त्याचे जास्त करून कालवण बनवतो जास्तीत जास्त, आणि पीस असतात ना ते फ्राय बनवतो. तर इथे ह्या पद्धतीचे पण आणलेले आणि इथं तुम्ही बघत असतील हे पण करणार आहे थोडेसे फ्राय आणि हे पण. तर तुम्हाला मी याचा आणि याचाच दाखवते, ते पाठीमागं दाखवलं आहे एका व्हिडिओमध्ये. ते ना खूप मस्त मासे परतले, त्याला बराच वेळ परतून दिला मसाल्यामध्ये. थोडीशी वरून कोथिंबीर, तर पुन्हा ना असं मिक्स करून घ्यायचं. हे मसाल्याचंच पाणी आपण मसाला याच्यात टाकला होता ते पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि आता जेवढं आपल्याला पाणी पाहिजे ना तेवढं आपण पाणी मिक्स करून भाजी आपली उकळून द्यायची. तर आता मी एवढं पाणी ॲड करून घेतलं आणि थोडीशी उकळी आल्याच्या नंतर त्यावरून आहे ना कोथिंबीर मिक्स करायची आणि आता याला शिजून देऊ. वरून कोथिंबीर टाकून दिली, आता मस्त उकळून द्यायचं, त्याला शिजून देणार आहे. मस्त अशी उकळू राहिली, तुम्ही बघत असतील छान तरी पण आली.
मम्मा मारल आपल्याला.
तर आता आहे ना आपण मासे फ्राय बनवण्यासाठी इथे मसाले काढून घेऊ. तर ही धना पावडर दोन चमचे धना पावडर घेऊ, हा कोथिंबीर मसाला आहे, हा दोन चमचे घेऊ. ही लाल मिरची पावडर आहे, तर ही तीन चमचे घेतली. हा एव्हरेस्टचा गरम मसाला, हा दोन चमचे घेऊ. त्याच्यानंतर हा कांदा लसूण मसाला, हा कांदा लसूण मसाला आहे ना चार चमचे घेऊ. हा घरी मी बनवलेला मसाला आहे, तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल ना तर बघू शकता. त्यानंतर हळद पावडर एक चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ. तर सगळे मसाले काढून घेतले. आता इथे बघत असतील तुम्ही, इथे मासे घेतलेले, हे मसाले सगळे आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, तर वरून लिंबू, म्हणजे लिंबूचा रस यामध्ये पिळायचा. तर आता हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं, याला लावून घ्यायचं माशांना या पद्धतीने. तर मस्त असं आहे ना मिक्स करून घ्यायचं सगळं माशांना.
थोडंसं कॉर्नफ्लॉवर.
त्याच्यामध्ये थोडीशी कॉर्नफ्लॉवर पावडर, म्हणजे एक चमचा आधी टाकला, त्यानंतर हा एक चमचा, आणि हा मिक्स करून घ्यायचा पुन्हा. पंधरा मिनटं ठेवणार आहे. तुम्हाला जर जादा वेळ ठेवायचा असेल तर ठेवू शकता, चांगलंच असतं, म्हणजे मसाला त्यामध्ये चांगला मिक्स होतो. तर आता आहे ना इथे फ्राय बनवायला टाकणार आहे. तव्यावरती मस्त तेल टाकलं, तर तव्यावर तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये पीस. ओ बाबड्या, तर आता हे फ्राय होऊन देणार आहे आपण तव्यावर.
तर आता आहे ना थोडंसं फ्राय झाल्यानंतर आहे ना पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने फ्राय करायचे, कारण ते एकच साईडना जळून जातील ते. कलर बघू शकता कसा भारी झाला आहे त्याचा, एकदम मस्त. पाच मिनटं पुन्हा या बाजूने झाकण ठेवायचं आणि शिजून द्यायचे. इकडं आपली भाजी रेडी झालेली आहे, अशी ना दाखवलीच तुम्हाला, एकदम मस्त अशी तिला तर्री आलेली आहे. टेस्ट करून बघतो जरा, मस्त चटकदार. तर एकदा ना आता झाकण काढून बघू दुसऱ्या साईडनं झाले की नाही. हा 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 तुम्ही बघू शकता या बाजूने सुद्धा मस्त असे फ्राय झालेले. एकदा परत पलटी करून घेऊ. दोन्ही बाजूने छान असे शिजले ते. आणि एकदा पलटी करून घेतले का म्हणजे व्यवस्थित होऊन जातील. आणि तुम्ही जर जास्त त्यांना हे जर केलं ना तर ते जळायची पण शक्यता असते, तर जळाले नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. मी इकडे थोडीशी कोथिंबीर आहे ना कापून घेतो. तर मस्त असे फ्राय झाले ना आपण आता ना ते काढून घेणार आहे आणि तुम्हाला एकदम डिशमध्ये कसे दिसतंय तुम्हाला दाखवतो. मस्त असे सर्व करून घ्यायचे आपल्या ताटामध्ये आणि मस्त गरमागरम याच्यावर ताव मारायचा.
त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर
आणि एका वाटीत रस्सा.
आणि त्याच्यावर लिंबू. मग मस्त असं आहे ना, थोडंसं पहिले तरी घेतो जरा मी, कारण तरीचे शौकीन आहे आम्ही सगळे. आणि मस्त असं आहे ना रस्सा, रश्श्यातला पीस मला काही आवडत नाही, पण तरी पण आता मी घेतो. आणि ही छान अशी रेसिपी रेडी आहे.
मस्त असा रस्सा मासे मस्त तयार आहे आणि खूप भारी रस्सा दिसतोय इथे, तुम्ही बघतच असतील किती छान. हो.